नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G K Wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुम्हाला सरळ सेवा भरती, एम पी एस सी आणि यू पी एस सी या सर्व परीक्षेमध्ये तुम्हाला अतिशय उपयोगी पडतील आणि ही सर्व प्रश्नोत्तरे इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात कोणत्या वार्षिक उत्पन्नापर्यंतच्या व्यक्तींना करमुक्त करण्यात आले आहे? खाली ऑप्शन दिलेले आहे आणि ऑप्शन क्रमांक सी हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने वित्तीय तूट, फिस्कल डेफिसिट किती टक्के ठेवण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर ऑप्शन आहे ए तीन पॉईंट पाच टक्के, बी चार पॉईंट चार टक्के, सी चार पॉईंट आठ टक्के, डी पाच पॉईंट झिरो टक्के. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चार पॉईंट चार टक्के. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने वित्तीय तूट, फिस्कल डेफिसिट चार पॉईंट चार टक्के ठेवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने कोणत्या क्षेत्रातील एफ डी आय मर्यादा शंभर टक्केपर्यंत वाढवली आहे? ऑप्शन आहे ए विमा क्षेत्र, बी कृषी क्षेत्र, सी औषध निर्माता क्षेत्र, डी शिक्षण क्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विमा क्षेत्र. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने विमा क्षेत्रातील एफ डी आय मर्यादा शंभर टक्केपर्यंत वाढवली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने कोणत्या नवीन मिशनद्वारे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत शंभर जी डब्ल्यू अणुऊर्जा उत्पादनाचे लक्ष्य ठेवले आहे? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय सौर ऊर्जा मिशन, बी अणुऊर्जा मिशन, सी राष्ट्रीय पवन ऊर्जा मिशन, डी हरित ऊर्जा मिशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अणुऊर्जा मिशन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने गीग कामगारांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? तर खाली ऑप्शन दिलेले आहे. ए राष्ट्रीय गीग कामगार कल्याण योजना, बी गीग कामगारांसाठी ओळखपत्र आणि राष्ट्रीय नोंदणी, सी गीग कामगारांसाठी पेन्शन योजना, डी गीग कामगारांसाठी गृहकर्ज योजना. तर उत्तर आहे ऑप्शन बी गीग कामगारांसाठी ओळखपत्र आणि राष्ट्रीय नोंदणी. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने कृषी क्षेत्रासाठी सबसिडी क्रेडिटची मर्यादा किती वाढवली आहे? ऑप्शन आहे ए आठ हजार चारशे साठ रुपये, बी पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये, सी सात हजार रुपये, डी दहा हजार रुपये. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने कृषी क्षेत्रासाठी सबसिडी क्रेडिटची मर्यादा पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये इतकी वाढवली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने कोणत्या क्षेत्रातील उत्पादन आणि निर्यातीसाठी नवीन मिशन सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर ऑप्शन आहे ए कृषी क्षेत्र, बी माहिती तंत्रज्ञान क्षेत्र, सी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र, डी सेवा क्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील उत्पादन आणि निर्यातीसाठी नवीन मिशन सुरू करण्याची घोषणा केली आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने कोणत्या क्षेत्रातील स्टार्टअप्ससाठी नवीन निधी जाहीर केला आहे? ऑप्शन आहे ए कृषी क्षेत्र, बी आरोग्य क्षेत्र, सी तंत्रज्ञान क्षेत्र, डी शिक्षण क्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तंत्रज्ञान क्षेत्र. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने तंत्रज्ञान क्षेत्रातील स्टार्टअप्ससाठी नवीन निधी जाहीर केला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने कोणत्या क्षेत्रातील कामगारांसाठी आरोग्यसेवा सुलभ करण्यासाठी ओळखपत्र जारी करण्याची योजना जाहीर केली आहे? ऑप्शन आहे ए कृषी कामगार, बी की गीग कामगार, सी कारखाना कामगार, डी शासकीय कर्मचारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गीग कामगार. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने विमा क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीची एफ डी आय मर्यादा चौऱ्याहत्तर टक्केवरून शंभर टक्केपर्यंत वाढवण्याचे प्रस्तावित केले आहे. ऑप्शन आहे ए विमा क्षेत्र, बी कृषी क्षेत्र, सी औषध निर्माता क्षेत्र, डी शिक्षण क्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विमा क्षेत्र. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने भांडवली खर्चासाठी किती रक्कम तरतूद केली आहे? ऑप्शन आहे ए नऊ पॉईंट पाच लाख कोटी, बी दहा पॉईंट दोन लाख कोटी, सी अकरा पॉईंट एकवीस लाख कोटी, डी बारा पॉईंट पाच लाख कोटी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी अकरा पॉईंट एकवीस लाख कोटी. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारने भांडवली खर्चासाठी अकरा पॉईंट एकवीस लाख कोटी इतकी रक्कम तरतूद केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात पंतप्रधान धनधान्य कृषी योजना कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांचा विकास, बी शहरी भागातील पायाभूत सुविधा सुधारणा, सी औद्योगिक क्षेत्रातील गुंतवणूक वाढ, डी शिक्षण क्षेत्रातील सुधारणा. तर उत्तर आहे ऑप्शन ए कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांचा विकास. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात पंतप्रधान धनधान्य योजना कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांचा विकास या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा.
डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन किती वर्षाचा आहे? ऑप्शन आहे ए तीन वर्षे, बी पाच वर्षे, सी सहा वर्षे, डी सात वर्षे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी सहा वर्षे. डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन सहा वर्षाचा आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. अर्थसंकल्प कायदा करण्याचे कारण काय आहे? ऑप्शन आहे ए सरकारच्या ध्येयांची पूर्तता, बी राष्ट्रीय सुरक्षा योजनांची घोषणा, सी नागरिकांच्या सर्व सुविधांचा वापर करणे, डी देशाच्या आर्थिक स्थितीचे नियमन. तर उत्तर आहे ऑप्शन डी देशाच्या आर्थिक स्थितीचे नियमन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. अर्थसंकल्प कधी सादर केला जातो? ऑप्शन आहे ए एक जुलै, बी एक एप्रिल, सी अठ्ठावीस फेब्रुवारी, डी तीस नोव्हेंबर. तर उत्तर आहे ऑप्शन सी अठ्ठावीस फेब्रुवारी. अर्थसंकल्प हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सादर केला जातो. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.